दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 11 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट काय असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेलं उजनी धरण हे नेमकं किती भरतं आहे, त्यामध्ये दौंडची आवक किती होते आहे याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. ते आज 11 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची परिस्थिती अशी आहे की दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग कालच्यापेक्षा आज आणखीन थोडा कमी झाला आहे, कारण पाऊस त्या ठिकाणी थांबलेला आहे. आणि दौंडचा जो विसर्ग आहे तो आहे 4956 क्युसेक्स, म्हणजे साधारण 5000 क्युसेक्स इतका हा दौंडचा विसर्ग आहे. की जो कालचा जो विसर्ग होता तो कालचा विसर्ग आपण पाहिला तर तो 6275 क्युसेक्स होता, म्हणजे कालच्यापेक्षा अजून 1000 ते 1200 क्युसेक्सनं दौंडचा विसर्ग हा कमी झाला आहे. आणि उजनी धरणाची टक्केवारी जर सांगायला गेलं तर उजनी धरणाची आजची टक्केवारी ही वजा 37.47% इतकी आहे की जी काल जर पाहिली तर ती वजा 36.62% होते, म्हणजे अर्धा ते पाऊण टक्क्यानं आज उजनी धरणाची पाणी पातळी आहे ते आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी तेवढ्या पद्धतीनं वाढलेली आहे. पावसानं थोडीफार तिथं विश्रांती घेतलेली आहे. हवामान खात्यानं जोरदार पावसाचे अंदाज दिले होते, मात्र ज्या पद्धतीनं अंदाज दिला होता त्या पद्धतीनं पाऊस पडलेला या ठिकाणी दिसत नाही आणि त्यामुळे जी दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक त्या प्रमाणात वाढलेली नाही आणि परिणामी उजनी धरण भरायला थोडा उशीर लागतोय. उजनी धरणाचे ज्या काही अपडेट आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.